विद्यार्थ्यांचं सगळं ऐकून आपण अगोदर घेतलं आहे. त्यांचं म्हणणं हे अत्यंत योग्य आहे की जा जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात काढायला पाहिजे होती आणि सरकारनं ती जुलै महिन्यात काढली विनाकारण. म्हणजे तुमच्या निवडणुका आहेत म्हणून त्याच्यात पोराचा काय दोष, म्हणून तुम्ही पुढं ढकलली. आता त्या पोरांचं वय चाललं ना त्यातून निघून, मग तुम्हाला हरकत काय त्यांना लिंक ओपन करून द्यायला? एम पी सी चे चेअरमन असतील किंवा मुख्यमंत्री असेल किंवा त्यांचे ते लोकसेवा आयोग असेल, यांना अडचणी काय आहेत? म्हणून आपण आता दोनही उपमुख्यमंत्र्याच्या दोन्ही ओएसडींना सांगितलं आहे की सरकारनं सांगितलं आहे बहुतेक, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा विषय तातडीनं मार्गी काढून घ्या. एका दिवस अधिकाऱ्यांनी काढला नसेल म्हणून त्यांच्याकडे निरोप जाऊ द्या पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याकडं. तर आता त्यांनी सांगितलं एक दोन घंटे आम्हाला वेळ द्या, आम्ही तिथपर्यंत जातोय. विखे पाटील साहेबाला आपण आत्ता बोललो, त्यांनी सांगितलं की अर्धा पाऊण घंटाच द्या, आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी बोलून हे करतोय. आणि करणं गरजेचं आहे. तुम्ही M P C U P C सारख्या पोराचं वाटोळं करायला लागलं, म्हणलं असलं सरकार असतं का कुठं? आणि ती थोडे तिडके नाहीत ना, भले लाखभर पोर आहेत, एवढ्या पोराचं वाटोळं करणार, वा रे वा सरकार.
काल रात्री सुद्धा बरेच विद्यार्थी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले होते. काही लोकांच्या विरोधात तक्रार देखील दाखल केली. फोन आलाय बरं.
अण्णा जय शिवराय. बर बर हो हो.
मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या पी एचं फोन आलेला आहे आणि नेमकं काय माहिती येते ते पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र आता ते फोनवर बोलतायत, सातत्याने मुख्यमंत्री असतील आणि इतर अधिकाऱ्यांशी ते बोलतायत, आयोगाच्या अधिकाऱ्यांशी बोलतायत.
विषय विषय अण्णा एवढा महत्त्वाचा आहे आता ह्यो. एखाद्या वेळेस तुमच्या कानावर आलाय का नाही मला माहीत नाही, परंतु एम पी सीचे जवळपास आता ही एक लाख पोर आहेत. आणि मी शिर्डी नाशिकला होतो मी, मला अचानक फोन आला की फाशी घेऊ, आत्महत्या करू या विद्यार्थ्यांचा. अरे म्हणलं असं करू नका, मी लगेच पुण्याला येतो. आता मी पुण्याला आलो आहे, इथं कुठला तरी पूल आहे, ती भिडे पूल, तर इथं नदीत पूर्ण पूर्ण जाम झालं आहे, इतके विद्यार्थी आहेत इथं. मला वाटतं त्यां त्यांचा सा हा एक साधा प्रश्न आहे अण्णा याच्यात की मुख्यमंत्री साहेब परवा म्हणले या विद्यार्थ्यांना बैठकीत की हे आत्ताच्या आत्ता करून घ्या. आमची अशी शंका आहे की एखाद्या वेळेस खालच्या अधिकाऱ्यांनी केलं नसेल एखाद्या वेळेस आणि मुख्यमंत्री साहेब त्या निवडणुकीच्या गडबडीत राहून गेले असतील, असंही होऊ शकतं. हे आमची तुमच्याकडून एकच आशा आहे अण्णा, यांना यांना वेळ वाढवून द्या. हा, आणि नसता ही लिंक यांना ओपन करून द्या. मागच्या जशी तुमची तुम्ही एम पी सीची वाढून दिली ती ती तुमचं श्रेय आहे. हा, एक लाख लेकरांचं कल्याण करा सगळ्या जाती धर्माच्या, एवढीच विनंती तुम्हाला. दिला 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 अर्धा घंटा वेळ दिला अण्णा, अण्णा दिला. ओके अण्णा.
मोहोळ साहेब,
काय बोलणं झालंय तुमचं? कुणाचा फोन होतं?
हो, केंद्रीय मंत्री महोदय आपले मुरली अण्णा दर मोहोळ साहेब यांच्याशी आत्ता बोलणं झालं. त्यांनी सांगितलं आत्ता सांगितलं आत्ता की मी करतो म्हणे, करून देतो, मी सी एम साहेबाला त्यांना बोलतो आता.
विद्यार्थ्यांचं असं देखील मागणी आहे, काही विद्यार्थ्यांवर काल म्हणजे अर्थात त्यांच्यावर एन सी गुन्हे दाखल केलेले आहेत, भविष्यात त्यांना पुढे अभ्यासासाठी किंबहुना नोकरीसाठी अडचण येते यामुळं.
नाही नाही ते शांततेत आंदोलन करतायत, त्यामुळे ह्या गुन्ह्याने त्यांचं काय होणार बी नाही. आणि तसं मोहोळ साहेब मला आत्ता बोलताना बोलून गेले आधी, तोच विषय सांगितलं त्यांनी की ते विद्यार्थ्यांचे गुन्हे मागं घेतो मी. म्हणलं ठीक आहे, आता ते तर मागे घ्या, पण मला पुढचा विषय सांगायचा आहे तुम्हाला. म्हणून ते आत्ताच सांगितलं की सरकारच्या चुकीमुळं या पोरांचे जाहिरात जानेवारी डिसेंबरमध्ये यायची तर जुलैमध्ये आली, आणि हे तुमच्या निवडणुकीच्या हट्टामुळं समाज या सगळ्या जाती धर्माच्या लेकरांचं वाटोळं व्हायला लागले. तर अण्णांनी सांगितलं, माझ्या लक्षात आलं आता काय म्हणायचं आहे ते, तर मी सी एम साहेबाला बोलतो, एक अर्धा घंट्याचा पंधरा वीस मिनिटाचा अर्ध्या घंट्याचा वेळ द्या, आपण ते मार्गी काढू. मला वाटतं होईल विद्यार्थ्याचं. आणि मग शेवटच्या टोकाला आलो, मग ते आत्ताच कुठे आणखी जर नाही जर तर म्हणलो मी, समजा त्यांनी नाहीच ऐकलं,
याच्या अगोदर देखील विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अधिकाऱ्यांशी बोलतायत, मात्र तोडगा निघत नाही, वेळोवेळी त्यांना आंदोलन करावी लागतात.
मी मुळांना आता तेच सांगितलं मग की मुख्यमंत्री असं बोलले जणून या विद्यार्थ्यांना की ही विषय आजच संपवून टाका, आजच संपवा. एकाच अधिकाऱ्यांनी केलं नसेल ना, असंही होऊ शकतं. मग आता ते अण्णा मोळांना घेते ना आता निरोप काहीतरी घेते ना आता तिकडून बोलते, नाही झालं तर जर तरचा विषय येतो. एक लाख पोरं राज्यातले म्हणल्यावर यांचे पाहुणे, यांचे मथरे कोथरे, यांचे नातेगोते, यांचे मित्र गेल्या ना महानगरपालिका मग, आणि काय मग होऊ शकतं. जर आता तुम्ही पोरांच्याच वाटोळ करायला लागले तर आम्हाला काय करायचं मग तुमचं? तुम्ही आम्हाला जर लाख पोराला जर आमचं मानत नसाल, बरं हे सगळ्या जाती धर्माचे आहेत, तर मग तुम्ही काय यायचे आमचे? असंही होऊ शकतं म्हणलो मी तुम्हाला. आणि काही हो बघा अशक्य काय नाही. हा, लोकसभेला चांगल्या चांगल्याचे वर धुऱ्या झालेल्या आहेत. हे मग हे सोपं नाही. आणि हे तर पोर आहेत, पोरा इतकं परिवर्तन कोणालाच करता येत नाही मग. आणि ह्या भानगडीत पडू नये, आम्हाला त्यात जायचं पण नाही. आमचं देणं घेणं पोरांना न्याय देण्यात आहे, त्यांना एक वर्षाची सवलत द्यायची, लिंक ओपन करून द्यायची, किंवा जानेवारीत घ्या, जानेवारीच्या मागच्या तारखेतच घ्या, उद्या चार तारखेला परीक्षा घ्या, काय अडचण नाही ना, पण लिंक ओपन करून द्या त्यांना. आता मग आता लिंक ओपन करून दिलं आम्हाला व्हाय ना उद्या बी पेपर, काही काय काय अडचण आहे का, काय वाचायचं आहे तुम्हाला पुन्हा, आणि मग काय हो दे की. पण आता बघूयात ना काय करतात, बघू द्या. मी तवर गरम होत नाही
म्हणजे जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार नाही इथून.
आणि मी उठायसाठी कुठं जातच नाही.
आपलं लय ठरून असतं. हां, आपण राजकारण फाजकारण करत नाहीत, राजकारणाचं ऐकून करत नाहीत. ह्या पोरांना कोणतरी लावलं आहे की याचे आहेत त्याचे आहेत, याचे ते विद्यार्थी याचा त्याचा नसतो. सरकार आहे का कोण आहे तुम्ही? विद्यार्थी हा विद्यार्थी असतो ना, याला जात असती ना याला पक्ष असतो. हे भविष्यासाठी मरमर करणारे लेकर असतात. यांना कशाला डाग लावता रे, उचलून नेता आणि पोलिसाला सांगता? अ? पोलिसाला उचलून न्यायला लावलं एवढं सोपं आहे का? हं? तुम्हाला बघायचं आहे का मुंबईत आता पुन्हा ब- तुम्हाला सगळे पुण्यात दिसतील, महाराष्ट्रातले अख्खे पुण्यात. मग पुणे जाम करायचं का? ए, याचं सरकार असलं सरकार असतं कुठं? अं, मग आधीच बाकी. हा तुम्ही म्हणला तसं, मग आता बाकी आहे, पुणे जाम करायचं, मुंबई झालेली मग ती वेळ येऊन देऊ नका. मला न्याय पाहिजे बस. हेच मुख्यमंत्र्यांचं उदं उदं करतील, हेच लेकरं न्याय द्या ना, हेच पोरं तुमचे.